Welcome to We Are Buddhist channel. You are watching We Are Buddhist channel.
माझी आजी म्हणायची, माझी आजी म्हणायची, ओवी ही जात्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. राहे लहान्या खोलीत, केला अभ्यास रस्त्यावर, केला अभ्यास रस्त्यावर. ना खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर. ना खुर्ची टेबल, कधी बसला पोत्यावर. असा मी म्हणत नाही, माझी आजी म्हणायची. म्हणून माझी आजी काय म्हणते? माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर. नाही भीमाने ठेवली कधी सुपारी दातावर. पहा आजचे पुढारी बसले दारू गुत्थ्यावर. पहा आजचे पुढारी बसले दारू गुत्थ्यावर. माझी आजी म्हणायची ओवी ही जात्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर. अजून माझी आजी एक म्हणायची, घर घर ते बाई जात पाटीच्या पायरी, घर घर ते बाई जात पायटेच्या पायरी. न याद मले आली बाई मन गेलं माहेरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी, याद मले आली बाई मन गेलं माहेरी. धन्यवाद. जय भीम सगळ्यांना.
Thank you for visited We Are Buddhist channel. Please like my video and subscribe my channel.